गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
दुर्गी पूर्वी प्रेम कृपा गळ्याची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गंधखचित ललाट दोन्ही चंद्रा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभे तो गळा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिधर वंदना, सरळ सोंडा वक्र तुंड तिरैना, दास रामाचा रक्षा हे चरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षा दे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवलंबी विद्या ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री काळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, देखुनिया संगे मज वाजे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नेवे विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उधळण कंठ निळा, हौसा शंकर शोभे गंधा बल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा.
हॅलो, हा हाय ते सगळं आधी खाली घ्या. ए मोरया मोरया मंडळा या ठिकाणी सावकाश ए, वाकून घाल खाली. ए खाली वाकरे जरा. ए खाली वाकरे, खाली वाका जरा. ए मागे सरका. हा हा मागं बरोबर आहे क्रेन, राहू दे आता. अरे खाली जरा रे, अरे खाली जरा की जरा. काढायला आलाय आप्पा कोळेकर. अरे तू काय करायलायस मग? बाकीची काढायला लागले.
पुढच्या वर्षी मंगल मूर्ती.
मला वाटतं पंधरा वीस वर्षात पहिल्यांदाच अर्ध्या तासात सगळे आपले दागिने या ठिकाणी निघालेले आहेत. त्यामुळे महागणपतीची काहीतरी कृपा आहे असं दिसतंय, कारण बऱ्याच वेळा हे दागिने बाहेर काढत असताना त्रास होत असतोय. त्यामुळं.
एक वर्ष होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो या स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या सुखाची साऱ्या दुःखाची.
वाचावी अशी ही गाथा.
बाप्पा मोरये चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माता.
आली कशी पहा आज वेळ, जसा खर्चाचा बसावा मेळ. आली कशी पहा आज वेळ, जसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबराने खेळ.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माता. तूच सुख करता तूच दुःख हरता. रर झाला न गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा. पुष्पहारांच्या घातल्यात माळा. ताशांचा आवाज तारारारा झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशांचा आवाज तारारारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
मोदकला.
हे अनेक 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 टाक बा तुझ्या ईर्ष्येवर आवाज, ईर्ष्येवर आवाज. अनेक टाक, अनेक टाक. ईर्ष्या लगेच. यांना टाकी रे.
गणपती बाप्पा.